लागली से आज मला गोडी या भंगाची, लागली से आज मला गोडी या भंगाची.
की बाप्पा माझा क्यूट दिसतो, की देव माझा क्यूट दिसतो, की बाप्पा माझा क्यूट दिसतो, की देव माझा क्यूट दिसतो.
के बाप्पा माझा.
श्रावण शुद्ध पंचमी सण आला नाग पंचमी. नागविषयी कृतज्ञता व्यक्त करण्या होई पूजा.
ज्ञानदेव माऊली तुकाराम. ज्ञानदेव माऊली तुकाराम. ज्ञानदेव माऊली तुकाराम. ज्ञानदेव माऊली तुकाराम. ओ ज्ञानदेव, ज्ञानदेव, ज्ञानदेव माऊली तुकाराम.
मनमोहन मुरलीवाला, मुरली मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला अलबेला, नंदाचा अलबेला. पाहता मन झाले वेडे, मन झाले वेडे, रूप गोजिरे रूप गोजिरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय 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 राम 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 कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम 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 कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. हरे जय जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम राम कृष्ण. जय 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 राम राम कृष्ण.
जोडी कोटी बहुत सुकृतांची जोडी, कोटी सुकृतांची जोडी, कोटी बहुत सुकृतांची, बहुत सुकृतांची, बहुत सुकृतांची जोडी, कोटी बहुत सुकृतांची जोडी. म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले, म्हणून विठ्ठले आवडी. हो रूप पाहता हो रूप पाहता सुख सागर हो सागर, सुख हो सागर, तो हा विठ्ठल.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय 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 हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय जय. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय जय. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय जय. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय.
काम धंदे काय नाही तुका? परत परत येत राहा नको.
हरी राजा राम, हरी राजा राम, राजा राम कृष्ण हरी, हरी राजा राम कृष्ण हरी. हरी सावळी राम मेघवर्ण घनश्याम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा जिथे नांदते ज्ञानराजे सुपात्र तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. बोला पुंडरीक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत जय जय राम श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्री गजानन महाराज श्री माता की जय. तुकाराम. हरी.
बरोबरीनं माझ्या कंपनीत योगदान देणारे माझे मित्र, त्यांनी मुलांना शिकवलं, पण शिकवताना फक्त पॅकेज, पॅकेज आणि पॅकेज. त्यामुळे मुलं झपाट्याने पॅकेजच्या मागे लागली आणि फॉरेन कंट्रीत निघून गेली, ती पुन्हा मागे आली नाही. त्यामुळे झालं काय की त्यांच्या आई वडिलांना वृद्धापकाळ वृद्धाश्रमात घालवावा लागला. मला सांगा, मी त्याच्या पायाला हात लावला आणि नमस्कार केला. याला म्हणतात संस्कार. ज्या वयात दिले पाहिजेत ना ते संस्कार जर तुम्ही दिले तर युवा पिढी कधीही भरकटणार नाही. नाहीतर अलीकडे वर्तमानपत्रात एक बातमी आली होती, एका म्हातारीचा एक मुलगा रशियाला होता आणि दुसरा मुलगा कॅनडामध्ये. ज्यावेळी तिचं निधन झालं ना, त्यावेळी सरपंचांनी फोन केला, त्यावेळी त्या दोन्ही मुलांनी सांगितलं अंत्यविधीचा व्हिडिओ करा आणि आम्हाला पाठवा, आम्हाला सुट्टी ऍडजस्ट होणार नाही. त्यावेळी सरपंच.
एक वेळ, एक वेळ, एक वेळ. तरी राम बोला, राम बोला, राम बोला, राम बोला.
ए भैया भैया मध्ये मध्ये काय बोलतोय?
एक वेळ तरी राम बोला, एक वेळ तरी राम बोला, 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 बोला. भजनाचा शेवट आला, भजनाचा शेवट भजनाचा शेवट आला, भजनाचा शेवट.